सुनबाई, ही चपाती तर फार शिळी दिसती, वाळून गेलेली.
हा. हा मग शिळी रात्रीची गप गिळा ती.
आणि मिरची भाजी नाही केलेली.
दिलंय ती खायचं नाही म्हणे भाजी केली का? एवढं काम करून दमलेत. तुम्हाला जेवढं दिलंय ना तेवढंच खायचं, बाकीचं नाही विचारायचं. भाजी केली का म्हण.
पार्वती, तू असती तर ही अशी अवस्था नसती झाली माझी.
अरे सांग ना मला, सांगितल्याशिवाय कसं काय कळेल?
अण्णांना विचारा काय झालंय.
अण्णा नाही, कुठे गेले अण्णा?
गेले असते ना गावात हिंडायला.
काय बोलले का अण्णा तुला?
काय बोलले म्हणजे?
मग
मी एवढं भारी त्यांना जेवायला वाढलं, खाल्लं नाही, उठलं ताटावरून उठून गेले. मला एक मुस्कडत पण मारली त्यांनी.
अण्णांनी?
हा.
नाही, असं नाही करणार अण्णा ग.
आणि शिव्या पण दिल्या, म्हणलं तुझ्या तुझ्या अन्नाला चवच नाही, तू तुझ्या हाताने किती भारी केलं तरी मला चवच लागत नाही, माझ्या पार्वतीसारखी हात चवच नाही.
अण्णा आहे ना असं करू शकत नाही का? अण्णाला मुलीसारखी तुला जीव लावत्यात. हा, असं करतील होय अण्णा?
नाही, माझ्या विश्वास बसणारच नाही तुमचा, मला माहिती ना.
ए यार, आमच्या ते अण्णांना पाहिलं का गावात चालते
काय झालं?
अण्णा?
बघ. हा.
काय झालं?
अण्णा दिसले ना राव, कुठे गेल्यात का काय?
हा ना, घरी नाही येत. अरे घरी काहीतरी किरकिर झाली बायकोची ना अण्णांची वाटतंय.
अरे पण काय टेन्शन मध्ये असतं, काय झालं काय?
काय आमचीच घरीच ना आता बायकोची, बायको रडत होती. नेमकं काय झालं काय माहित आता अण्णा ते.
बायको रडत होती.
मग काय ते मी
घरी मग काय तरी झालं असं बोलण्यास त्यांच्या.
अरे अण्णाचं आणि त्यांचं काहीतरी झालं काय?
कामावर आलो तर मी तुम्हाला माहिती कामावर असतो.
बरं मग आता कुठेतरी बघावं लागेल अण्णाला मग.
एक काम करू लागा ना, बघू तुम्ही मला.
नाही राव, जोडीदार आहे, बघावं
आता
बघा
लागेल.
जीवाचा जोडीदार म्हणल्या बघावंच लागेल ना.
कुठेतरी सापडत ना, असतील कुठं बसले.
बरं एक काम करा, तुम्ही ना इकड साईडला बघा, मी तिथे आहे ना इकडच्या गल्लीत जातो.
हा, नाही दोघं वेगवेगळे बघा आणि
बघत.
हा
फोन करा जर सापडले कुठं तर.
हा,
हा,
ऐक नाही मी
सापडले ना लगेच फोन करतो.
नाही नाही, चालतं चालतं.
बघतो इकडे.
हा
झाली ना चव घालून झाली. इथून लवकर निघायचा, इथं अजिबात राहायचं नाही. एक तर तुम्ही राहायचं नाही तर मी राहील, नाही तर मी जाते माझ्या माहेराला.
आता कुठं जाऊ सुनबाई, अशा वयात कुठं जाऊ आता?
कुठं जायचं? अख्खं जग मोकळं पडलंय तुमच्यासाठी, कुठं जायचं?
नको ग सुनबाई, मला आता राहू, तुझ्या पाया पडतो वाटले तर.
माझ्या पाया पिया काय पडू नका, मला काय सांगू नका, नाही तर मी एक तर जाईन निघून. मग बघा तुमच्या पोराचा संसार मोडन मग. हा, मला काय सांगायचं नाही. ही घ्या तुमची पिशवी आणि निघा. हो बाई.
तुझे अनेक नाही अण्णा घरी.
अहो कव्हाची वाट पाहते मी, अण्णाच घरी येणार. मला वाटलं तुम्हाला सापडले असते.
तुम्हाला काय लागलं नाही?
नाही ना, आम्हाला बी काय मिळालं नाही लागलं.
अई कुठं गेले असते ना हो आता.
कुठे गेले अण्णा पण?
काय तेच काय कळना बाबा, अण्णाची काय भांडणं झाली ते
आपण लय फिरलो.
वहिनी काय केलं, काय झालं अण्णाचं आणि तुमचं?
कुठं काय झालत तेच मला शिव्या देऊन गेलते.
कळना बाबा आता नेमकं माहिती काय
मग गेले कुठं अण्णा?
काय तेच तर काय कळना. आपण गावात बघितलं
बघा ना वहिनीला किती काळजी आहे, रडते.
बस काळजी आहे, पण आता अण्णा तर सापडायला पाहिजे ना.
कुठं गेले असते ना अण्णा?
काय जाताना काय म्हणले होते, कुठं चाललोय काय तसं काय?
काहीच म्हणले नाहीत, तसेच निघून गेले.